Kisse Ansune, the horror experience. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज जी कथा मी सांगणार आहे ती गोष्ट फार जुन्या काळातील आहे. विश्वास ठेवणं न ठेवणं सर्वस्वी तुमच्यावर आहे, मात्र अंधश्रद्धा पसरवणं असा यामागचा अजिबात हेतू नाही. आमच्या आजीने सांगितलेली, अर्थात एकेकाळी ही गोष्ट एका गावात घडली होती. मात्र हे कितपत खरं आहे हे मी नाही सांगू शकत. निव्वळ मनोरंजन म्हणून आपण ही कथा ऐकावी. असो, आजच्या या आधुनिक काळात अशा गोष्टी घडत असतीलच असं आपण नाही म्हणू शकत. असो मित्रांनो, आपल्या आजच्या या कथेचं नाव आहे वानझोट. घोणसखेड नावाचं एक गाव, ज्या गावात मोजून जेमतेम पन्नास ते पंचेचाळीस घरं असतील. एकोणीसशे पंचेचाळीसचा तो जुना काळ, त्यामुळे आजच्यासारखी सोयीसुविधा त्या गावात नक्कीच नव्हती. पंचवीस घरं वरच्या वाडीत आणि पंचवीस घरं खालच्या वाडीत. आज जरा लवकरच अंधारून आलं बघ गोप्या, गड्या चल बिगी बिगी गावात पोचाया हवं, नाहीतर हतच राहावं लागल, राम्या आपल्या बारा वर्षाच्या पोराला म्हणाला. हे दोघं सकाळपासूनच आपल्या शेतात असलेला बांध नीट करण्यासाठी आले होते, जो रानडुकरांनी नासधूस करून टाकला होता. राम्याने आपल्या शेतात यंदा मका पेरला होता. चांगली हातभर रोपा वाढली होती. काही काळानं पीक लागणारच होतं, त्यामुळं बापलेक सकाळपासूनच कामाला लागले होते. शेताची काळजी घेणं गरजेचं होतं आणि यासाठी दोघं दिवसभर शेतावर होते. सूर्य मावळतीला गेला होता आणि अंधारून यायला लागलं होतं. शेतातली वेडीवाकडी वळणं घेत दोघं भरभर पाय टाकत होते. गाव जरा दूर मैल दो मैल होतं. त्यात गावात दिवे नव्हते. प्रत्येकाच्या घरात घासलेटच्या लालटेनचा उजेड असायचा आणि गावात म्हणाल तर चौकात तेवढा एकच स्ट्रीट लाईटचा खांब होता, ज्यावर शंभर वॉल्टेजचा एक बल्ब झुबुक झुबुक जळायचा. बाकी आळींमध्ये अंधारच सोबतीला असायचा. आणि हे घोणसखेड गाव म्हटलं तर झाडापाडांनी वेढलेलं. सूर्यास्तानंतर कामाशिवाय कोणीच बाहेर पडत नसायचं. त्याला कारणही भयानक होतं. तीन महिन्यापासून अमावस्येला गावातली लहान पोरं रहस्यमयरित्या गायब होत होती आणि शोधूनही सापडत नव्हती. राम्या आणि गोप्या आता चौकात येऊन पोहोचले होते.
तसं राम्या आपल्या माथ्यावरचा घाम पुसत पोराला म्हणाला, आलो गड्या एकदाचा गावात. आणि काही वेळातच बापलेक आपल्या घराजवळ आले. राम्याची बायको लहानग्या गोट्याला घेऊन अंगणातील वट्ट्यावर दोघांची वाट पाहत बसली होती. दोघांना आलेला पाहून ती म्हणाली, लय उशीर केलासा. तसं राम्या म्हणाला, अगं सारं काम उरकून आलोय, झाला उशीर, चल वाढायला घे, भूक लागली आहे. जेवण उरकून राम्या आपल्या अंगणात बसला. त्याच्या शेजारी बायको येऊन बसली होती. गोप्या आणि गोट्या राम्याची दोन पोरं, ती आता झोपी गेली होती. बोलता बोलता राम्याची बायको म्हणाली, आव आज खालच्या वाडीतल्या नाम्याच्या पोर नाहीसं झालं बघा. मला धास्ती लागली होती तुम्ही कवा परत येतायसा म्हणून. वाट पाहत होती. आल्या आल्या वंगळ काय सांगायचं म्हणून नाही सांगितलं. तसा राम्या गंभीर नजरेने बायकोकडे पाहत म्हणाला, काय सांगतीयास, हे आणि कवा झालं? अव असं काय करताय, आज आवाज आहे नव, ठावं नाही का तुम्हासनी? हे ऐकून राम्या म्हणाला, अरेच्छा, तवा मी म्हटलं इतक्या लवकर कसं अंधारून आला आज? अरे देवा, ही कसली अवकाळा आली आहे गावावर, नाम्याची विचारपूस कराय जावं लागल. असं म्हणत रामाने आपल्या डोक्याला हात लावला आणि तो आपली पायतानं घालण्यासाठी जागेवरून उठला. तशी बायको म्हणाली, अहो आता कुठं जातायसा, सकाळच्याला जाऊन या, रातले झाले आहे. असं म्हणून तिने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण राम्याने काही ऐकलं नाही. तो म्हणाला, नग नग जाऊन येतो बघ, लगोलग जोडीदार हाय तो माझा, येतो बघ लगेच माघारी. आणि राम्या अंगणाबाहेर पडला. अमावस्या असल्या कारणाने जरा जास्त अंधार दाटून आला होता. राम्या अंधारातच वाट कापत होता. वरची वाडी रामाने मागे टाकली होती आणि आता खालच्या वाडीत राम्या शिरला आणि नाम्याच्या घराजवळ पोहोचला. नाम्याच्या घरच्या अंगणात चार पाच गावकरी आणि दोन तीन बाया बसल्या होत्या आणि ही मंडळी नाम्याच्या बायकोचं आणि नाम्याचं सांत्वन करीत होते. तेवढ्यात राम्याला आलेलं पाहून नाम्याची बायको जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, भाऊजी नेलं हो माझं पोर, नेलं काळानं. आणि तसा नाम्यालाही रडू आवरलं नाही आणि तोही रडू लागला. तसा राम्या त्याला आधार देत म्हणाला, नाम्या अरे काय करू शकतो आपण, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, शांत हो दोस्ता. पर कसं झालं हे, कुठं गेलं होतं पोर? आणि वहिनी तू कुठं होतीस, लक्ष नव्हतं व्हय तुमचं? तशी नाम्याची बायको म्हणाली, पाच वर्षाचं लेकरू कुठं जाईल हो, हातच अंगणात खेळत होतं. म्या म्हशीला वैरण टाकाया म्हणून मागं परड्यात गेले आणि येऊन पाहते तर रघु कुठं दिसेना, म्हणून आरडून आरडून गाव शोधलं, साऱ्यांना विचारलं पण नाही सापडला माझा रघु. असं म्हणून ती पुन्हा धाय मोकळून रडू लागली. अरे अंगणातून पोरं गायब व्हायला लागली तर आणि कसं काय म्हणावं या बाबीला, आखरीत हाय गड्या.
नाही नाही, ही काय भानगड आहे ती शोधाया हवी, नाहीतर आज तुझी बारी उद्या दुसऱ्या कोणाची बारी येईल. काय हो मंडळी, असं म्हणून राम्या गावकऱ्यांना म्हणाला. दोघे चौघे म्हणाले, खरं आहे राम्या तुझं. त्यातील एकजण म्हणाला, वय वय, माझा दिग्या पण नाहीसा झाला आणि म्या मूग गिळून गप बसलो, पर आता नाही, या गोष्टीचा शोध घ्याया हवा आणि दुसऱ्या दिवशी या विषयावर बोलणी करू, असं म्हणून सर्वच आपापल्या घरी गेले. दुसरा दिवस उजाडला होता आणि सर्व गावकरी चावडीवर जमा झाले आणि विषय रंगला. एकूण चार पोरं नाहीशी झाली होती गावातून. आता काय करावं सांगा मंडळी, रामाने गावकऱ्यांना विचारलं. तसा एकजण म्हणाला, अहो तुम्ही एक गोष्ट ध्यानात घेतली का? समधी पोरं अवसलाच गेल्या ती. नाम्याचं पोर चौथं, ही बाब कोणा माणसाची नाही दिसत, काहीतरी तटकी दिसती आहे. तसे सर्वांचे डोळे भीतीने मोठे झाले आणि गावकरी आपापसात कुजबूज करू लागले. तसा राम्या म्हणाला, असल बी, पर पोरं रातच्याला नाही दिसला गायब होता ती, आणि दिसला कोणी भूत येत असतात हो, जरा विचार करून बघा की. तसे नाम्या म्हणाला, हो, माझा रघु दुपारच्याला गायब झाला होता, दिस मावळलाही नव्हता तवा गायब झाला आहे. अरच्छा, मग दिवसा बी भूत फिरत्या ती व्हय? गर्दीमधला एक जण मध्येच म्हणाला. तसं राम्या म्हणाला, काहीतरी भलतंच आहे हे. आता एक करू काय, समध्या गावकऱ्यांनी येत्या अवसला आपण सारी लक्ष ठेवून राहू पोरांवर. कुणी बी आपापल्या पोरासनी एकटं सोडायचं नाही. समध्या पोरासनी नजरेपुढं धरू, मग बघू हाती काय लागतंय ते कसं. तसे सर्व गावकरी हो म्हणाले आणि अमावस्या आली आणि सर्व गावकरी कोणीच कामधंद्यावर न जाता आपापल्या पोरांना नजरेसमोर ठेवून होते. सारं गाव आज घरातच होतं आणि अमावस्या उलटून गेली. आज कोणत्याच घरचं पोर गायब झालं नव्हतं हे पाहून गावकरी सुखावले होते आणि पुन्हा चावडीवर एकत्र आले. राम्या म्हणाला, पाहिलं का मंडळी, या अवसला कोणाचं बी पोर नाही गायब झालं. याचा काय अर्थ आहे? कोणी भूतभीत नाही, हा भलताच प्रकार आहे. आता यापुढं असंच करू, अवसला पोरांवर असंच लक्ष ठेवू. आणि ही प्रथा त्या गावात रूढ झाली. आता अवसला सारं गाव आपापल्या कामातून रजा घेऊ लागलं आणि पोरांवर लक्ष ठेवू लागलं. या दिवशी कोणीही शेतावर जात नसे. मात्र गावात एक जोडपं असं होतं जे या दिवशीही शेतावर जात असे आणि रात्री उशिरा घरी परतत असे. या जोडप्याचं नाव भिकाजी आणि बायको शकुंतला. त्याला कारणही असं होतं, शकुंतला आणि भिकाजीला पोरबाळ नव्हतं म्हणून की काय हे जोडपं कधी गावकऱ्यांमध्ये मिळून मिसळून सहसा राहत नव्हतं आणि या दोघांच्या बाबतीत गावकऱ्यांचंही फारसंच काही चांगलं मत नव्हतं. सकाळ सकाळी जर हा भिकाजी कोणाच्या समोर आला तर त्याला दोन शब्द वाईट ऐकून घ्यावे लागत असत. त्याला लोक म्हणायचे, अरे काय भिका, अरे निपुत्रिका, सकाळ सकाळ तोंडासमोर आडवा आलास.
आता दिस माझा बिघडायचा की, असे शब्द या भिकाजीला नेहमी ऐकावे लागेत आणि तो बिचारा दुःखी होऊन हात जोडून तिथून निघून जात असे. भिकाची बायको शकुंतला विहिरीवर पाणी घ्यायला गेली असल्यास तिथेही तिला गावातील इतर बाया टोचून बोलत असत. काय ग बाई, वांस कुठली, कशाला येतेस डोळ्यापुढं, जा इथनं, कशाला येतेस आमच्या वेळेत पाणी भरायला. बिचारी शकुंतला गपचूप रिकामी भांडी घेऊन तिथून निघून जायची आणि घरी येऊन नवऱ्यापुढे ढसाढसा रडायची. एका अमावस्येला झालं असं, भिका आणि शकुंतला आपल्या शेतावर काम करीत असता संध्याकाळ होत आली होती. काही वेळातच अंधार पडणार होता. एवढ्यात त्यांचं लक्ष दूरवर असणाऱ्या वाटेवर गेलं. त्यांनी पाहिलं, एक जोडपं सरळ रस्त्याने त्यांच्या दिशेने येत आहे. ते दोघं सावध होऊन हातातलं काम सोडून उभे राहिले. आता हे जोडपं त्यांच्या अगदी जवळ येऊन उभं राहिलं आणि त्यातील पुरुषाने भिकाला रामराम केला. भिकानेही प्रतिसाद दिला आणि विचारलं, कोण्या गावचं तुम्ही आणि इकडं काय काम आहे तुमचं? तसा तो माणूस म्हणाला, माझं नाव वसंत आहे आणि ही माझी पत्नी सुजाता. आम्ही देवदर्शनाला गेलो होतो. वाट लांबची आहे आणि अंधारही पडणार आहे. आम्हाला देवरुखवाडीला जायचं आहे, पण आता जर पुढे गेलो तर खूप रात्र होईल. इथं कुठंतरी आजची रात्र काढावी म्हणून इकडच्या बाजूला आलो. आता रात्र होईल, आम्हाला आजची रात्र या गावात कुठे आसरा मिळेल का, एवढंच विचारायचं होतं म्हणून इथवर आलो. तसा भिका आणि शकुंतला एकमेकांकडे पाहू लागले आणि गप्पच उभे राहिले. ते पाहून तो माणूस म्हणजे वसंत म्हणाला, काय हो, असे गप्प का झालात? सांगा, काही निवारा मिळेल का या गावात? तसा भिका म्हणाला, पाहुणं, निवारा तर मिळेल, पर म्या गावकऱ्यांशी फारसं बोलत नाही आणि आज तर आवाज आहे, कोणी बी तुम्हासनी थारा देणार नाही या गावात. आणि भिकाने गावात पोरं गायब होण्याची माहिती दिली. आमचं कुटुंब मिसळत नाही या गावकऱ्यांशी. तसा तो माणूस काहीसा गंभीर होत म्हणाला, का, काय कारण? तसा भिकाने आपलं दुःख त्या माणसाला सांगितलं. आम्हाला पोरबाळ नाही आणि गावकरी आमचं तोंड पाहत नाहीत. तसं तो माणूस म्हणाला, एवढी अंधश्रद्धा, मग तर तुमच्या गावात यावंच लागेल. पुढे तो माणूस परत म्हणाला, गाव नाही देणार आसरा, पण तुम्ही तर द्याल. आजची रात्र तुमच्या घरी राहू आम्ही, उद्या निघून जाऊ, खूप उपकार होतील तुमचे. तसा पुन्हा भिका बायकोकडे पाहू लागला. तशी तिने मानेनेच होकार दिला आणि आता चौघही भिकाच्या घराकडे निघाले. आता अंधारून आलंच होतं आणि चौघही पोहोचले होते घरी. भिका आणि त्याच्या बायकोने पाहुण्यांचा चांगलं स्वागत केलं आणि त्यांना बाजूच्या खोलीत झोपण्याची खाण्याची सोय केली आणि भिका आपल्या खोलीत निघून आला. आता रात्र पुढे सरकत होती आणि मध्यरात्र झाली होती. अख्खा गाव निद्रेच्या अधीन गेला होता आणि अचानक कसली तरी कुजबूज भिकाच्या कानावर पडत होती. हळूहळू कोणीतरी बोलत असावं. तसा भिका सावध झाला.
गावात भयान शांतता पसरली होती आणि हळूच खोलीचं दार उघडून बाहेर आला आणि कानोसा घेऊ लागला. बाहेर काळोख आवासून उभा होता. समोर कोणी दिसेना की चाहूल लागेना. तसा भिका परत खोलीत जायला वळला. तशी पुन्हा कानावर कुजबूज पडली. काय करायचं, चारच पोरं झाली आहेत, अजून दोन पोरं हवी आहेत. कशी धरायची पोरं? आपल्या नेमलेल्या माणसांनी तर काम अर्धवटच केलं. आता कळलं काम अर्धवट का केलं. इथे तर सर्व गाव आपापल्या पोरांवर पाळत ठेवून आहे, पण आपण दोन पोरं याच गावातून उचलायची. उद्या अमावस्या नाही, उद्या तर लोक पोरांवर पहारा ठेवणार नाहीत, तेव्हाच काम साधू. हे ऐकल्यावर भिकाला घाम फुटला आणि सावध होऊन ऐकू लागला. आवाज शेजारच्या खोलीतूनच येत होता, जिथे भिकाने त्या पाहुण्यांना जागा दिली होती. आणि आता तो हळूच पुन्हा आपल्या खोलीत आला आणि बायकोला उठवले आणि तिला हाताने शांत राहण्याचा इशारा केला आणि खोलीबाहेर घेऊन आला. घरापासून थोडा दूर अंतरावर तिला नेले आणि तिला सर्व प्रकार सांगितला. तशी तीही घाबरली आणि म्हणाली, अरे देवा. तो म्हणाला, हीच माणसं आहेत ती गावातल्या पोरांना गायब करणारी, आणि ही जर आपल्या घरात सापडली तर गाववाले आपल्याला दोष देतील, म्हणतील यांनी पुत्रिकानेच आपली पोरं मारली. काय करावं सुचत नाही. तशी भिकाची बायको म्हणाली, आपण गावकऱ्यांना उठवून हा प्रकार सांगायला हवा. उद्या जर का हे दोघं आपल्या घरातून जाताना दिसले तर आणि कुणाची पोरं बाळं गायब झाली तर आपल्यालाच ठेचतील गावकरी. अजून रात्र बाकी आहे, चला राम्याला उठवूया आणि सांगू. तसा भिका आणि त्याची बायको राम्याच्या घराजवळ आली आणि भिकाने दार ठोठावलं. राम्याने विचार केला, एवढ्या रात्री कोण दार ठोकवत आहे? त्याने बाहेर न येता आतूनच आवाज दिला, एवढ्या रातच्याला कोण आलं हाय? भिका म्हणाला, मी हाय भिका. तसं काही वेळातच रामाने दार उघडलं आणि म्हणाला, काय रे भिका, काय झालं, का आलास एवढ्या रातच्याला? तसा भिका आणि त्याची बायको रामाच्या घरात शिरली. दोघेही घामाघूम झाले होते आणि खूप घाबरलेले दिसत होते. रामाने पुन्हा विचारलं, अरे का घाबरला हायस एवढा, काय झालं? भिकाने सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून राम्याला भलताच राग आला. त्याला वाटले आता तडक जाऊन त्यांची मानगुट धरावी, पण त्याने स्वतःला शांत केलं आणि भिकाला म्हणाला, बरं केलंस गड्या, आलास. आता साऱ्या गावाला उठून हा प्रकार सांगू. पर कसं साबित करायचं की हीच हाय पोरं गायब करणारी मंडळी? काहीतरी सबूत हवं का? एक काम कर, तू आता घरला जा आणि निवांत झोप. मी उद्या येतो बघ तांबडं फुटायच्या आत. बघू तरी कोण आहेत ती. पर हो, लक्ष ठेवून बस, पळता कामा नाही, जा आता. आता भिका आणि त्याची बायको पुन्हा आपल्या घरी आले आणि त्याच्यावर पाळत ठेवली.
एक क्षणही डोळे मिटले नाहीत भिका आणि त्याच्या बायकोने. आता सकाळ झाली होती. भिकाच्या बायकोने न्याहारी तयार केली. पाहुण्यांना उठवले. हे ने मस्त पाहुणे उठले. आंघोळ करून आटपून न्याहारीला बसले. एवढ्यात अंगणात राम्याचे हाक कानावर पडले. भिका, ए भिका, हायस का घरात? तसा भिका म्हणाला, होय होय आलो. आणि भिका दाराबाहेर आला आणि राम्या वटीवर बसून राहिला. भिकाच्या बायकोने राम्याला चहा दिला. एवढ्यात ती दोघं पाहुणी नवरा बायको बाहेर आले. रामाने पाहिले आणि काहीच माहीत नसल्यासारखं भिकाला विचारलं, कोण ही पाहुणी म्हणायची? तसा भिका म्हणाला, वाट तर हाय ती, देवाला गेली होती, दूरची वाट होती म्हणून थांबली मुक्कामाला. असं वय, बरं बरं, या मग आमच्या बी घरला, गावची पाहुणी आमची पाहुणी, असं म्हणून रामाने त्यांना घरी येण्याचं आमंत्रण दिलं. तसे त्यांनाही आनंद झाला आणि ते राम्याच्या घरी गेले. तिकडे गेल्यावर त्यांनी रामाच्या लहानग्या मुलाला म्हणजे गोट्याला आईच्या कडेवर पाहिलं आणि नुकताच झोपेतून डोळे पुसत बाहेर आलेल्या गोप्याला देखील. ह्या दोघांना पाहून दोघांचे डोळे चमकले, जणू त्यांना त्यांची शिकार मिळाली. दोन मुलं एकाच घरातून उचलावीत असा त्यांचा मानस असावा. आता राम्या म्हणाला, कोण्या गावचे तुम्ही? त्यावर तो माणूस म्हणाला, मी वसंत, देवरुख गावचे आहोत आम्ही. रात्री उशीर झाला होता म्हणून थांबलो या गावात. आता निघतो आम्ही, उजाडले आहे. गाव छान आहे तुमचं, आवडलं आम्हाला, असे म्हणून वसंत रामाकडे हसून म्हणाला. होय. राम्याही हसला आणि म्हणाला, राहा मग आजचा दिवस, गाव फिरून दाखवतो तुम्हासनी आमचा. तसे ते दोघेही सहज तयार झाले आणि रामाने प्रत्येक घरात त्यांची तोंडओळख करून दिली आणि घराच्या प्रत्येक माणसाला बाजूला नेऊन त्यांचं कारस्थान कानावर घातले आणि चावडीवर जमा व्हा असे सांगितले. आता सर्व गाव सावध झाला होता आणि एक एक करून सर्व चावडीवर जमा झाले होते. राम्या पाहुण्यांना म्हणाला, चला आमची चावडी दाखवतो आता. आणि त्यांना चावडीवर आणलं. सर्व गाव जमा होता. सारं गाव गंभीर आणि रागीट नजरेने त्या त्या दोघा नवरा बायकोला बघत होतं आणि रामाने विषयालाच हात घातला. किती पोरं जमली आहे तुमच्याकडं? आमचाच गाव भेटला का पोरं पळवाया? हे ऐकल्यावर दोघंही गोंधळून गेले आणि पळण्याचा प्रयत्न करू लागले. पण गावकऱ्यांनी घेरून ठेवलं आणि विचारलं, कुठं आहेत आमची पोरं? हे ऐकल्यावर साळसूतपणाचा आव आणत ते म्हणाले, कोणती पोरं? तुम्हाला काही गैरसमज झाला आहे, आम्हाला नाही माहीत. तसे काही गावकरी काठ्या घेऊन पुढे सरसावले. ते पाहून दोघंही घाबरले आणि गयावया करू लागली आणि म्हणाले, तुमची पोरं आमच्याकडे सुरक्षित आहेत. आम्हाला मूळबाळ नाही आणि आमच्या गावाकडचा एक भगत आहे ज्यांनी आम्हाला सांगितलं की सहा मुलांचा बळी द्याल तर तुम्हाला पोरबाळ होईल. आणि ही वार्ता आमच्या गावात सर्वांना ठाऊक होती. मग बळीसाठी पोरं कुठून आणायची? म्हणून तुमच्या गावातून आमच्या नोकर माणसांकडून तुमच्या गावातून पोरं उचलली. पर चारच पोरं जमली आणि ती माणसं म्हणाली, गावात पहारा लागलाय, आम्ही काम नाही करणार. दोन पोरांचा प्रश्न होता आणि चार महिन्याची मेहनत वाया गेली असती. शिवाय आम्हाला मूळ हवं होतं म्हणून आम्ही हे केलं, आम्हाला माफ करा. तसा राम्या म्हणाला, अरे बळी देऊन का पोरं होतात? उगा लोकांची हाय घेताय. हा भिका याला बी पोर नाही, पर त्यानं असं काही नाही केलं. उलट गावकऱ्यांना पोरं गायब करणाऱ्या चोरांना पकडून दिलं. त्याने ठरवलं असतं की ही गावकरी आपल्याला खूप त्रास देतात, तर होऊ दे यांच्या पोरांचं वाईट. पण नाही, याने गावकऱ्यांची मदत केली. भिका लेका लय मोठं मन आहे बघ तुझं, आणि आम्ही गावकरी तुला कायबाई बोललो, आमासनी माफ कर. तसा भिका म्हणाला, पोरं नाही मला, पर गावाची पोरं बघून आम्हाला बी बरं वाटायचं. आणि ही अवकाळा गावावर आली तर लय वाईट बी वाटलं होतं. आणि माझ्या तावडीत गावली म्हणून बरं झालं बघा, नाहीतर गावातून अजून दोन पोरं गायब झाली असती. तसे ते पोर गायब करणारे वसंत आणि त्याची बायको गयावया करू लागले. माफ करा आम्हाला, आमची चूक झाली, आम्ही तुमच्या पोरांना सुखरूप आणून सोडतो, आम्हाला जाऊ द्या. राम्या म्हणाला, नाही, आम्ही सोबत येतो, आमची पोरं कुठं आहे ते दाखवा. आणि आठ दहा गावकरी त्यांच्यासोबत देवरुख गावात पोहोचले आणि ते दोघं यांना एका माळरानावर घेऊन गेले. तिथे एक झोपडी बांधली होती आणि त्यात दोन माणसं राखणीला ठेवली होती. गावकऱ्यांना पाहून त्यांनी तिथून पळ काढला. पोरांना दोरीने बांधून ठेवले होते. सर्व पोरांना सोडवण्यात आले आणि या दोघं नवरा बायकोंवर फौजदारी गुन्हा दाखल केला गेला आणि सर्व गावकरी आपल्या गायब झालेल्या पोरांना घेऊन घोणसखेड गावी परतले. मित्रांनो, आता हे कृत्य नसेल होत, पण सावध राहिलं पाहिजे. कोणास ठाऊक कधी काय होईल. जुना काळ जरी सरला असेल, पण समाजात काही माणसं अजूनही विकृत गोष्टीला बळी पडू शकतात. असो मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.